काल काँग्रेसचे तात्पुरते आमदार, कायम ठेकेदारांच्या गराड्यात फिरणारे रवींद्र धंगेकर यांनी भारतीय जनता पार्टीवर टीका केली. आमचे नेते चंद्रकांत पाटील यांच्यावर टीका केली. मुळात जे स्वतः अधिकाऱ्यांना मारहाण करतात त्यांना आमच्या नेत्यांवर बोलायचा नैतिक अधिकार नाही, अशी प्रतिक्रिया भाजपचे शहराध्यक्ष धीरज घाटे यांनी दिली आहे. भारतीय जनता पार्टीच्या वतीने आयोजित पत्रकार परिषदेत घाटे बोलत होते. ते म्हणाले, धंगेकर यांच्या कुठल्याही आरोपात तथ्य नाही. गुन्हेगारीमुक्त, भयमुक्त वातावरण यासाठी महायुतीचे सरकार वचनबद्ध आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पोलिसांना गुन्हेगारीमुक्त करण्याचे कठोर आदेश दिले आहेत. गृह खाते मोहोळ यांच्या विषयात योग्य ती कारवाई नक्कीच करेल, परंतु धंगेकर हे सवंग लोकप्रियतेसाठी अशी विधाने सातत्याने करत असतात. ते हवेने भरलेला फुगा आहेत आणि हा फुगा लवकरच फुटेल. त्यांना मुंगेरीलाल के हसीन सपने पडत आहेत. ज्यांनी आमच्या दिवंगत आमदार मुक्ताताई टिळक यांच्या 10 कोटींच्या कामाला विरोध केला, दुर्दैवाने तो निधी इतर ठिकाणी वळवला गेला. ज्यांना स्वतःच्या मतदारसंघातल्या जनतेची काळजी नाही त्यांनी कोथरूडची काळजी करावी, हे खरोखर हास्यास्पद आहे. स्वतःची उमेदवारी जाहीर करून मोकळे झाले असले तरी आम्हाला खात्री आहे की येणाऱ्या निवडणुकीत त्यांचा फाजील आत्मविश्वास हा नडणार आहे. चंद्रकांत दादा हे गेल्या 4.5 वर्षात मोहोळ यांना भेटले देखील नाहीत. असं असताना धंगेकर यांनी केलेल्या आरोपात काहीच तथ्य नाही. या पत्रकार परिषदेला सरचिटणीस रवींद्र साळेगावकर, पुनीत जोशी, वर्षा तापकीर, संजय मयेकर, पुष्कर तुळजापूरकर, हेमंत लेले आदी उपस्थित होते.
कसबा मतदारसंघातले काँग्रेसचे टेम्पररी आमदार रवींद्र धंगेकर यांनी भारतीय जनता पार्टीचे आदरणीय नेते चंद्रकांत दादा पाटील यांच्यावरती टीका केली आणि बिनबुडाची टीका केली. चंद्रकांत दादा हे या राज्यातले सुसंस्कृत, चारित्र्यवान नेते आहेत. चंद्रकांत दादा हे गेले 4.5 वर्ष कोथरूड मतदारसंघाचं आमदार या नात्याने नेतृत्व करतात आणि हे नेतृत्व करत असताना धंगेकरांनी काल असं म्हटलंय की कोथरूड हा गुन्हेगारांचा अड्डा झालाय, भयमुक्त कोथरूड झालं पाहिजे, कोथरूड हे अशांत आहे, गुन्हेगारांना कोथरूडमध्ये राजाश्रय आहे. त्याचबरोबर त्यांनी असं म्हणले की महाराष्ट्रातले सगळे गुन्हेगार हे कसबा पोटनिवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांबरोबर मतदारसंघात प्रचार यंत्रणेमध्ये उतरले होते.
मला असं वाटतं की या आरोपामध्ये काहीही तथ्य नाही. कोथरूड म्हणजे पुणे हे जसं विद्येचं माहेरघर आहे, तसं कोथरूड हे शैक्षणिक क्षेत्रामध्ये अग्रेसर असणारं हे कोथरूड नगर आहे. कोथरूडमध्ये अनेक शिक्षण संस्था आहेत. शैक्षणिक क्षेत्रामध्ये उल्लेखनीय काम करणारी अनेक मंडळी याच कोथरूडमध्ये आहेत. सांस्कृतिक वारसा असणारं कोथरूड आहे. कोथरूडमध्ये सांस्कृतिक क्षेत्रामध्ये, कला क्षेत्रामध्ये काम करणारी मोठी यादी ही या कोथरूड मतदारसंघामध्ये आहे. चंद्रकांत दादा हे काम केलं, सांस्कृतिक क्षेत्रामध्ये काम केलं. कोथरूडमधल्या सामान्य माणसाला मदतीचा हात देण्याचं दादांचं नेहमीचं धोरण आहे. वैद्यकीय क्षेत्रामध्ये त्यांचं काम उल्लेखनीय आहे. प्रत्येक घरासाठी आणि घरातल्या प्रत्येकासाठी काम करणारं नेतृत्व म्हणजे आदरणीय चंद्रकांत दादा पाटील आहेत. विनाकारण चुकीच्या पद्धतीने आदरणीय दादांवरती काल त्यांनी टीका केली. मी भारतीय जनता पार्टी पुणे शहराच्या वतीने कसबा मतदारसंघाचे टेम्पररी आमदार रवींद्र धंगेकर यांचा या ठिकाणी निषेध करतो. मला असं वाटतं की भारतीय जनता पार्टी आणि या राज्यामध्ये महायुतीचं असणारं सरकार हे कायमच गुन्हेगारी मुक्त, भयमुक्त महाराष्ट्र करण्याच्या दृष्टीने कायमच अग्रेसर असतं. आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली मध्यंतरी पुण्यामध्ये अशा काही घटना ज्यावेळेस घडल्या, तो कोयत्या गँगचा प्रकार असो किंवा असं तुरळक कुठेही घटना घडल्या, तर राज्यातलं पोलीस दल म्हणून किंवा पुण्यातलं पोलीस दल म्हणून घडलेल्या घटनेवरती आहे. मधल्या नागरिकांना सुविधा देण्यासाठी, कोथरूडमधल्या नागरिकांच्या समस्या जाणून घेण्यासाठी आदरणीय चंद्रकांत दादांचं भक्कम नेतृत्व कोथरूडमध्ये आहे, याची त्यांनी काळजी करू नये. कुडाचे आहेत. आता आपण विषय काढला की इतर दोन मतदारसंघामध्ये हे बजेट गेलं. जर त्यांना कसब्यातल्या सामान्य जनतेची काळजी होती, कसब्यातल्या विकासाची काळजी होती, तर कसबा मतदारसंघामध्ये हे 10 कोटी रुपये खर्ची पडले असते, याच्यातनं विविध विकास कामं झाली असती. तर महायुतीमध्ये आता एकनाथ शिंदेची शिवसेना, अजितदादांचा राष्ट्रवादीचा गट आणि भारतीय जनता पार्टीतलं असणारं कसब्यातलं प्राबल्य या आधारावरती निश्चित महायुतीचा उमेदवारच कसब्यामधनं निवडून येईल. मागच्या वेळेस जे मतांचं ध्रुवी अजितदादांची Rashtrawadi, Bharatiya Janata party, Republican party आणि इतर भारतीय जनता पार्टीचे मित्रपक्ष या सगळ्यांनी एकत्र ही निवडणूक मोठ्या ताकदीने लढायचं ठरवलंय आणि निश्चित या मतदारसंघात महायुतीचा उमेदवार हा मताधिक्याने निवडून येईल.
तुमच्याही नावाची चर्चा.